आज आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. यानिमित्त केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. देशाची ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करून देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सहाय्यक ठरणारं सहकार हे एक माध्यम आहे. समान विकासाचा दृष्टिकोन सहकारातूनच साकार होऊ शकतो. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सहकार मंत्रालय निरंतर कार्यरत आहे, असं अमित शहा यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. देशातील सहकार व्यवस्थेला जागतिक स्पर्धा आणि बाजारपेठेशी जोडून सहकाराला अधिक बळ देण्यासाठी सहकार मंत्रालय प्रयत्नशील आहे. मध्यमवर्गीय आणि अत्यंत गरिबांचं जीवनमान सातत्यानं सुधारण्यासाठी आणि सहकारी संस्था बळकट करण्यात सहकार क्षेत्राचं मोठं योगदान असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त गुजरातमध्ये गांधीनगर इथं आज सहकार से समृद्धी एका संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.